तुमच्या अघोर तपस्या पाहून मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. तुमच्या अघोर तपस्या पाहून मी तुमच्यावर प्रसन्न झालो आहे. तुम्हाला इच्छित वर प्राप्त करून घ्या.
कोण शंकरदेव, आपण आम्हावर प्रसन्न झाला असाल तर आम्हाला असा वर द्या, देव, दानव, मनुष्य, यक्ष, गंधर्व यांच्यापासून दिवसा किंवा रात्री मृत्यूचे भय नाही. या त्रैलोक्यामध्ये आम्ही अमर झालो पाहिजे, असा आम्हाला वर द्या.
वत्स हो, या पृथ्वीवर जो जीव जन्माला येतो त्याचा मृत्यू संभव आहे, त्याचा मृत्यू संभव आहे. परंतु या त्रैलोक्यात तुम्हाला देव, दानव, मनुष्य, यक्ष, गंधर्व यापासून मृत्यू संभवणार नाही असे मी तुम्हाला वरदान देतो. परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, परंतु एक गोष्ट ध्यानात ठेवा, पर्णकुटीमध्ये आदित्य मातेच्या पोटी, पर्णकुटीमध्ये आदित्य मातेच्या पोटी पुत्र होईल, त्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल, त्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल, त्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल. तथास्तु.